नमस्कार मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आता आपल्याला समोर दिसत आहे. आपल्या न्यूझीलंड व्हाईट फिमेलने सहा पिल्ले दिलेली आहेत. बघू शकता तुम्ही, ब्लॅक डच मेल आहे, त्याच्यापासून चार पिल्ले आपल्याला ब्लॅक डच मिळालेले आहेत आणि दोन न्यूझीलंड व्हाईट पिल्ले मिळालेले आहेत. बघू शकता किती छान क्यूट पिल्ले आहेत. अजून त्यांनी डोळे बी नाही उघडले, कशी नाजूक दिसतात बघू शकता तुम्ही. आतमध्ये पाच अजून आहेत घरट्यामध्ये. मादीने सगळी त्याच्या पोटाखालचे केस काढून त्याच्यात ठेवलेत, त्यांना दाखवतो तुम्हाला मी. आपल्याकडे दोन न्यूझीलंड व्हाईट फिमेल आहेत आणि एक ब्लॅक डच नर आहे. त्या समोर दिसतंय ते वरती बघू शकता तुम्ही, इथे पण आतमध्ये मेल आणि इकडे दोन्हीकडे फिमेल आहेत, आतमध्ये पिल्ले आहेत. हे कापूस नाही मित्रांनो, हे सगळे मादीने अंगावले केस काढलेत आणि त्याच्यात तिने ते लपवून ठेवलेत उभीला. बघू शकता तुम्ही, पिल्लं एकदम हेल्दी, साईजला खूप मोठे आहेत. हिरवा चारा भरपूर असल्यामुळे त्यांना तीनच दिवसाची पिल्लं आहेत मित्रांनो. बघू शकता न्यूझीलंड व्हाईट दोन पिल्ले दिलेले आहेत आणि ब्लॅक डच चार पिल्ले दिलेले आहेत. तर सर्व पिल्ले तुम्हाला काढून दाखवतो, जास्त वेळ न घालवता, कारण की थंडी आहे. थोडक्यात दाखवतो तुम्हाला. पिल्लांबरोबर केस बी येतात, एकदम उभीला छान ठेवलेले आहेत लपवून तिने. बघू शकता कशी उड्या मारतात. त्यात एक छोटं आहे पिल्लू, न्यूझीलंड व्हाईट लाल कलरचं दिसतंय ते बघू शकता तुम्ही. त्याच्या अंगावर अजून केस बी नाही आले, बाकीच्यांचे थोडे थोडे केस आलेत. तीनच दिवसाची पिल्ली आहेत ही. छोटं पिल्लू बघू शकता तुम्ही, न्यूझीलंड व्हाईट, पूर्ण व्हाईट आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ घाल न घालवता थोडक्यात दाखवतो. कशी वाटली पिल्लांची साईज, पिल्ले कशी वाटली? काहीतरी नवीन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. कशी उड्या मारतात. चला तर आता आपण एक एक ठेवून देऊया. थंडी भरपूर आहे त्यामुळे त्यांना उभीला ठेवून देतो. त्यांचे केस परत तिथंच ठेवावेत.
पूर्ण लपून बसतात ती, त्यांना अजिबात कसला खतरा वाटणार नाही असं लपून बसतात. चला तर मग नवीन नवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.